सो हाय मित्रांनो, आज आहे गणपतीची स्थापना. सो I hope सगळ्यांच्या घरी गणपती बाप्पा आलेले असेल. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. सो येस, गणपती आता सगळे गणपती बाप्पा आपल्या सगळ्यांच्या घरी आलेले आहे आणि आता गणपतीचं जे काय सोहळा होता तो आता चालू झालेला आहे आज. आणि आमच्या सोसायटीमध्ये पण गणपती बसलेला आहे. सो इव्हिनिंगला तुम्हाला डेफिनेटली तो गणपती तुम्हाला बघायला भेटेल, कारण आरतीला आता आम्ही जाणार आहोत, मी आणि आरवी. आपण आरतीला जाणार आहे पिल्लू? बाप्पाला जाणार आहे आपण? हां, बाप्पाला जायचंय ना? बाप्पाला जाणार आहे ना आपण? बाप्पाला जाणार आहे की नाही सांग. हाय कर, हाय बोल, हॅलो एव्हरीवन. हे तसं नाही करायचं, त्याचं नाही करायचं. सो गणपतीच्या आरतीला आपण जाणार आहोत. सो गणपती तुम्हाला बघायला भेटेल या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता तुमचा विकेंड कसा जात आहे. ओके, आज शनिवार आहे, उद्या रविवार आहे. सो 2 दिवस सुट्टी आहे, राईट? आणि <laughs> हो हो, तुला पण दाखवतो. ओके, आणि आज आम्ही आरवीची कटिंग करून आणलेली आहे. सो बघा आता आरवी कशी दिसते, तिचा हेअरकट केलाय मस्त मस्त. सलूनमध्ये गेलो होतो ना आपण. सो आमच्या पलावामध्ये एक इथे सलून आहे, पलावामध्येच आमच्या बिल्डिंगच्या पुढेच. सो त्या सलूनमध्ये आम्ही गेलो होतो. आणि मेन गोष्ट, यावेळेस आरवी जास्त रडलेली नाही आहे. यावेळेस आरवी थोडीच रडली होती. बाबू थोडीच रडली ना तू यावेळेस, है ना? जास्त काही रडली नाही आज. आणि सो मित्रांनो, आता विकेंड आहे, तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता की तुमच्या घरी गणपती आहे किंवा नाही. आणि जर असेल तर तुम्ही तुमच्या गणपतीचा फोटो पण पोस्ट करू शकता. ओके, सो आम्हाला पण तुमच्या गणपतीचं दर्शन होईल. सो तुम्हाला आता थोड्या वेळाने मी आरतीला गेल्यानंतर तुम्हाला गणपतीचं दर्शन भेटणारच आहे. रिगालिया सोसायटी, डोंबिवली ईस्ट इथे पलावा सिटी, जर जे मुंबईमध्ये राहतात त्यांना माहिती आहे पलावा सिटी कुठे आहे. त्या पलावा सिटीमध्ये आमची रिगालिया सोसायटी आणि रिगालिया सोसायटीमध्ये आमचा गणपती आहे, सोसायटीतर्फे बसवलेला आहे. सो मंडप वगैरे लावलेला आहे आम्ही गार्डनमध्ये आणि तिथेच गणपतीची स्थापना झालेली आहे. सो संध्याकाळी आता आरती आहे. सो आरतीला आम्ही जाणार आहे. ओके, सो आणि आरती आम्ही पूर्ण याच्यामध्ये रेकॉर्ड करणार आहे, तुम्हाला बघायला भेटेल. सो पूर्ण हा व्हिडिओ बघा. आणि मित्रांनो, जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज माझे व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. सो आता गणपतीची स्थापना तर झालेली आहे आज बरोबर, आणि इथे आमच्या घरामध्ये साफसफाईचं काम चालू झालेलं आहे. सो मॅडम आम्हाला सफाई करून देत नाही, आता ती बोलते मीच साफसफाई करणार. सो आरवी आता साफसफाई करत आहे.
किती राहिली अजून साफसफाई करायची? किती राहिली साफसफाई करायची अजून? द्या मग मी करतो, द्या. नको तूच मग कर. तिकडे तिकडे कर साफ, तिकडे साफ करा तिकडे. हा पुढे साफ करा तिकडे. हा त्या कोपऱ्यामध्ये साफ करा.
हॅलो आरवी, तू कुठे आहेस?
कुठे आहेस तू?
Hello
Hello
hello Aarvi,
hello Aarvi, Aarvi hello, काय करते तू? हॅलो. आगाव एक नंबर.
व्हिडिओ काढते असा उलटा करून. हॅलो, कुठे आहेस तू? हॅलो हॅलो आरवी बाबू, हॅलो हॅलो, तू कुठे आहेस? जेवलीस का? हा, हॅलो हॅलो.
हॅलो, कुठे ऑफिसला गेली तू आरवी?
जय जय बाप्पा, सुखाचे ठेव मला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय.
सो मित्रांनो, परत एकदा तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये आणि खूप खूप आभार, तुम्ही व्हिडिओला चांगला रिस्पॉन्स देताय माझ्या. So thank you so much माझे व्हिडिओ बघितल्याबद्दल. सो आता तुम्ही बघू शकता आरवीची आम्ही हेअर कट करून आणलेली आहे. सो बघू शकता तुम्ही आरवीचा हेअर कट. वाव, हाय कर, तोंडात नाही बोट घालायचं. हाय करा, से हाय हाय. कशी दिसते आरवी कमेंटमध्ये तुम्ही सांगा. ओके चला.
हा मित्रांनो, आता आम्ही खाली चाललेलो आहे आरतीला. सो गणपतीची आरती आता जस्ट चालू झालेलीच आहे. सो आम्ही पुढच्या 1 मिनिटामध्ये खाली चाललोय. कुठे चाललोय आपण? आरतीला चाललोय. ओके, सो चला चला आपण जाऊया आरतीला. ओके, चला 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 चला, पटकन चला, पटकन चला, लवकर चला.
जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू, कर्पूर गौरा जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नेनी शाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शतकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उन्माळा गौळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू, कर्पूर गौरा जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू गौरा जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे वाळीन म्हणे नमा.
हम्म
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्याधनं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव.
हम्म
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा तुझा स्मरावा प्रतिजिद्वावा, करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणा हरि समर्पयामि.
सोंडेवर आहे.
अदितं केशवं नारायण कृष्ण दामोदरं वासुदेव हरे, श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता.
Hold your hand, join your hand बाबू. बाप्पा कर, बाप्पा कर.
जय जय रघुवीर समर्थ. मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी. ओ श्री गणपती बाप्पा. ओम यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासं ते हनाकं महिमा सचन्द्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ओम राजाधिराजाय प्रशंसायिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेरा वै श्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भौज्यं पारमेष्टं राज्यं महाराज्यम् आधिपत्यमयं समन्तपर्यायी सार्वाभो समुद्रपर्यन्ताय परार्धाता श्लोको विदितो मरुता वसनुगृहे आदिविष्ट कामावृते एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. गणपती बाप्पा
मोरया, मोरया.
मंगल मूर्ती उंदीर मामा की.
गणनायकाय गणदेवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणदेशराय गुणदेवताय गुणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणाध्यक्षाय गुणवतीक्षाय धीमहि एकदंताय भक्तकुंडाय गौरीतनयाय धीमहि गजेशाराय बालचंद्राय श्रीगणेशाय धीमहि एकदंताय भक्तकुंडाय गौरीतनयाय धीमहि. प्रेम कृपा जयाची सर्वांगे सुंदर उटी शेंदुराची कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मानव कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फळा गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो भरा रुंजुंती घुंगुरे चरणी बाबेरा. जय देव जय देव जय श्री शंकरा जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मानव कामना जय देव जय देव. लंबोदर पीतांबर.
सो मित्रांनो, तुम्ही इथे बघतच असाल, आता आरती झाल्यानंतर हे लहान मुलांचे सिंगिंगचे कार्यक्रम ठेवण्यात आलेले आहे. सो जे काय चिल्लर पार्टी लहान मुलं आहेत ते वन बाय वन येऊन आहे ना ते गाण्याचे परफॉर्मन्स देत आहे. सो त्यांना काही बक्षिसं वगैरे पण ठेवण्यात आलेले आहे. सो सगळे चिल्लर पार्टी वन बाय वन येऊन त्यांचे गाणे इथे परफॉर्म करणार आहेत.
जय देव जय देव.
हो हो, जायचं बाबू, कुठे जायचं तुला? थांब थांब, <laughs> अरे जायचंय. हो हो, जायचंय, घरीच जायचं आपल्याला, थांब.
गौरीपुत्र विनायकं भक्तं स्मरे नित्यं कामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं लम्बोदरं पंचमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं
हा, इकडे ये, थांब. हो हो, चला चला चला, जायचं घरी.
नवमं बालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननं द्वादशैतानि नामानि.
सो मित्रांनो, हा आहे आमच्या रिगालिया सोसायटीचा गणपती आणि मंडळाने खूप चांगली मेहनत केली आहे आणि चांगल्या प्रकारे सजावट पण केलेली आहे. सो आता आरती पण झाली आणि सिंगिंगचे कार्यक्रम आता चालू आहेत. सो मित्रांनो, जर तुम्हाला माझ्या चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील आणि स्पेशली जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला इथे बघायला भेटतील. सो मित्रांनो, परत एकदा माझ्याबरोबर बोला, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. सो मित्रांनो, चला आता आपण आजच्यासाठी तरी इथे निरोप घेऊया आणि आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Okay, thank you, bye bye.